नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळी सकाळची कामं उरकताना maau काय करत असते तुम्हाला प्रश्न पडला असेल तर maauला अशी थोडीशी खेळणी द्यायची आणि घरभर पसारा जसा करणार ती आणि त्याच्याबरोबर ती खेळणार. तर हे असं खेळताना मी माझं पटकन एक एक काम उरकून घेते, जेणेकरून नंतर तिला टाईम देता येतो. आणि तिला जेवण वगैरे चारलं आणि झोपवलं आणि मी जेवण करायला बसले. पण असं निवांत जेवण झाले कधी तर नाही. तर maau लगेच एकच पोळी खाल्ली होती, तर maau इथे लगेच उठली आणि लगेच तिची मस्ती चालू झाली. का म्हणत होती का माझ्याबरोबर आता तू खेळ, बाद झालं तुझं जेवण करून. तर इथे मला म्हणत होती आई इकडे बघ, माझ्याबरोबर खेळ. त्याच्यानंतर तिला बड्डेची कॅप घेतली आणि ती तिला घालत होते. तर ही अशी कॅप घातली तर तिला इतकं हसायला येतं ना, तिच्या मानेजवळ तो दोरा आला की तिला इतक्या गुदगुल्या होतात का काही विचारायला नको. तर ती हसत होती. त्यानंतर मला म्हणत होती उठ आता, मला झोपायचं नाही आहे, मला घेऊन चल तिकडे. तर तिला मी म्हणत होते थोडीशी झोप, तर ती इतकी रागवलेली आणि रडत होती का काय विचारायला नको. नंतर माझ्याच कुशीत येऊन मला लाडागोडी लावत होती, आता वास कर, चल चल. तर असं तिला हसायला येत होतं. त्यानंतर तिला घेऊन किचनमध्ये आले तिचं जेवण बनवण्यासाठी आणि तिला तिथं उभं केलं होतं, कारण की इकडे तिकडे जर तिला थांबवलं का काही ना काही ती उद्योग करते. नंतर तिला जेवण वगैरे चारलं आणि आवरायला घेतलं. असं मस्त छान आवरलं तिचं आणि तिला शॉपमध्ये घेऊन चाललेले. शॉपमध्ये कुणी नव्हतं म्हणून आता आम्ही शॉपमध्ये चाललो होतो कस्टमर आल्यामुळे. मग तिचं असं पटकन आवरलं, छान छान पिंक कलरचा फ्रॉक घातला, बेल्ट लावला आणि तिला घेऊन शॉपमध्ये निघाले होते. बाहेर जायचं म्हणल्यावर ती नेहमीच खुश असते. शॉपमध्ये येऊन तिला असं वाटत होतं दार चालू आहे, पण मग नंतर मी म्हटलं बाजूला हो, मी खोलते. आणि मग शॉपमध्ये येऊन कस्टमर केलं. आणि नंतर मुली असल्या की हे असं छान छान आयांना नटायला भेटतं, नाही तर नाही. तर ही छान मला अशी तिचा बेल्ट लावत होती, तिने आणलेले तिचे गॉगल्स लावत होती. मला म्हणत होती आई आज मी तुझं आवरते. तर छान असं मी बेल्ट लावून घेतला तिच्याकडनं. नंतर तिचे गॉगल्स लावले आणि मी नंतर छान दिसते म्हणून तिला इतकं नाचायला आलेलं का काय विचारायला नको. मस्त डान्स करून दाखवत होती ती आणि मी देखील तिच्याबरोबर थोडासा डान्स केला. तर हे असं चालूच असतं तिचं. स्वतःला आवरायला घेतलं का मला देखील आवरून घेते. मग नंतर तिला मातीत खेळायला जायचं होतं म्हणून मिक्सर हातात घेतलेला, पण ती पाहत होती शेजारचे काका आहेत का, नंतर नाही म्हणून गेले आणि नंतर काका दिसले, रडत रडत पुन्हा आले. मग नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर हे असं चाललेलं होतं आणि नंतर आवरून वगैरे जेवण वगैरे करून सगळं आतरून टाकायला घेतलं. तर इथं तिला स्टिकर भेटला, तर मला म्हणत होते आई तुला बाऊ झाला आहे, थांब हाताला मी स्टिकर लावते. तर हा होता दिवसभराचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आणि तुमच्या घरच्यांची काळजी घ्या.